तुम्ही अनुभवला आहे का कधी tasgaonचा ऐतिहासिक रथोत्सव? नमस्कार, मी ऋतुजा. तर आज सकाळी मी, मम्मी, पप्पा आम्ही आलो होतो tasgaonला बाप्पाच्या दर्शनासाठी. tasgaonचा गणपती हा दीड दिवसांचा असतो आणि त्यानंतर दुपारी रथोत्सव असतो. सकाळपासूनच मंदिरात गर्दी होती आणि रथोत्सवला यायचं माझं नक्की नव्हतं, त्यामुळे सकाळीच बाप्पाचं दर्शन घ्यायला मी आले होते. बाप्पाचं दर्शन घेऊन मी घरी आले आणि आमचा अचानक प्लॅन ठरला दुपारी रथोत्सव बघायला जायचं. पण गावातून बसला एवढी गर्दी होती की बाप रे. फायनली साडे अकरा वाजता आम्ही tasgaonमध्ये आलो. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी पण पहिल्यांदाच ह्या वर्षी रथोत्सवला आले होते. आणि ह्या वर्षी हा tasgaonचा दोनशे शेहेचाळीसावा ऐतिहासिक रथोत्सव होता. आम्ही आलो होतो तेव्हा ढोल वाजवायला चालू झाले होते. रथोत्सवाची सुरुवात दुपारी एक वाजता होते आणि या रथामध्ये पंचधातूची बाप्पाची मूर्ती असते. श्रींचा हा रथ भक्त दोरखंडाच्या साहाय्याने गुरुवार पेठेतील काशी विश्वेश्वर या मंदिरापर्यंत ओढतात. गुलाल, पेढे, खोबऱ्याची उधळण, मंगलमूर्तीचा जयघोष यामुळे वातावरण भक्तिमय असतं. काशी विश्वेश्वर मंदिरापर्यंत रथ ओढल्यानंतर आरती केली जाते. काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये कार्तिक स्वामींची आणि गणपती बाप्पाची भेट होते. त्यानंतर रथ पुन्हा गणपती मंदिराकडे ओढला जातो व रथोत्सव संपतो. तर असा असतो tasgaonचा अद्वितीय आणि ऐतिहासिक रथोत्सव. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.